चला सकाळचा नाश्ता करा. काय हे
कांदा पोहे,
शेव टाकून. तर हे बघा आम्ही कुठे आलो आहे, टिटवाळ्याच्या सिद्धिविनायक मंदिरमध्ये, म्हणजे गणेश मंदिरमध्ये. ह्या आम्ही चाललो आता टिटवाल्याने ट्रेनने चाललो.
आमच्या अर्धे घरातल्यांनी सोडून दिला आम्हाला.
हे बघा काय करते. आणि इथे जर ओपन केलं तर हे बघा. सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. तुम्हाला मी बाकी इतर काय दाखवत नाही, पण आपली दिल दाखवतो काय करते बघा. दिलू तिथे चल, तिथे चल, चल चल घरी चल. का लिफ्टला जायचे बघा, लिफ्ट आहे इकडे. तिथे चल, तिथे चल, चला चला चला, आतमध्ये चल, आतमध्ये चल. पिल्लू चल आतमध्ये. पूर्णच राऊंड मारते, दिवस मोठा गार्डन मिळाला आज. जा.
नको थांब, थांब. ए, ये.
मम्मी झोपली आहे, भाई बसलेत. हा चला दिलू, चला बाहेर चला. गेली बाहेर. आज दिलूला मोकळं मिळालं आहे सर्व फिरायला. पॅसेज मोठा आहे ना एकदम. चल ये दिलू ये. हे बघा काय करते. आणि इथे जर ओपन केलं तर हे बघा मस्त वाटतंय ना. दिलू आमच्या दिलूला कुठे बसवलंय? दिलू कसला आवाज आला दिलू? Welcome करायला गेटवर welcome. कोण घरी जाणार तर असं असं कर, असं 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 कर, असं असं कर. <laughs> रागवली. उतर खाली, उतर खाली दिलू. कॉपी दे. दिलूला तर गेम वाटतंय, गेम. जा वरती दिलू जा. चला सकाळचा नाश्ता करा. काय हे
कांदा पोहे,
शेव टाकून.
हो,
शेव टाकून.
या पोहे खायला.
या पोहे खायला.
छान झालंय.
पोहे का खावा आणि 2 दिवस काढा. काय आराम चालू आहे?
दिलू बघा मी दिलू,
ये दिलू ये.
दिलूला पण आणि आम्हाला सर्व पण वॉकिंगला भरपूर जागा मिळाली मोठी. दिलू दिलू चला, हे आमचं दुपारचं जेवण ना काजल.
ये.
होय.
दिलू पण आली बघा जेवायला.
जेवण काय आहे बघ, पुलाव भात, सोयाबीन पुलाव
पुलाव भात, फ्रेंच फ्राईज, दही.
आणि दही.
जेव जेव.
तिला सोडून केलं ना, नंतर देत पैसे, पहिले दर्शन करा.
20 रुपयाला आली. उगाच आणलं ना.
हे दुकान नंबर.
तर हे बघा आम्ही कुठे आलो आहे, टिटवाळ्याच्या सिद्धिविनायक मंदिरमध्ये, म्हणजे गणेश मंदिरमध्ये. आणि आम्ही तिघच नाही तर इकडे बघा काजलची मम्मी पण आहे, काजल पण आहे.
पूजा आणि जीजू पण आहे.
ही एंट्रन्स आहे, शूटिंग अलाउड नाही म्हणून आपण केली नाही.
हो, आत अलाउड नाही ना.
भक्त निवास. अचानक टिटवाळा मंदिरला यायचं कसं ठरवलं?
असंच अचानक आलो आपण.
आणि सोबतीला आई आले, अविनाश, पूजा सर्व आले.
हा, सर्व आले.
दर्शन झालं तुमचं?
हो, मस्त छान.
मस्त.
आमची आरती पण झाली
आरती पण.
आरती पण झाली?
संध्याकाळची, 6:45ची आरती मिळाली आम्हाला.
हा,
अरे वा,
हा.
मस्त.
पाठी मंदिर आहे ना आपल्या.
असं दर्शन कधी झालेलं नाही ना?
हो, आयुष्यात प्रथम झालं.
हा, असं मस्त झालं दर्शन.
म्हणजे आरती, हा आरती हा.
आमची ट्रेन लेट झाली म्हणून आम्हाला इकडे दर्शन भेटलं.
होय, म्हणून आपण आलो.
हां, बाकीचे कुठेच गेले सर्व?
पुढे चालतात आहे.
ही गेली एक गाडी. घ्या, आम्ही चाललो आता टिटवाल्याने ट्रेननी चाललो.
आमच्या अर्धे घरातल्यांनी सोडून दिलं आम्हाला. <laughs> जेव्हा ट्रेन नाही, कॅब बीब काय नाही, नखरे झाले खूप.
चला बघा, आज आम्ही आमचा फ्री दिवस होता म्हणून बोललो जरा जवळपास आलो आहे तर टिटवाल्यामध्ये बघून घेऊया ना. तर टिटवाल्यामधले गणेश मंदिर आपण बघितलं. आता त्याला गणेश मंदिर जर तुम्ही असं सर्चमध्ये टाकलं तर 2-3 मंदिरं येतात. तर सिद्धिविनायक टेम्पल, टिटवाळा सिद्धिविनायक टेम्पल असं टाकला की बरोबर तुम्ही पोहोचता. त्या बाजूला तलावसुद्धा आहे ना. तर दर्शन झालं, चांगलं वाटलं. आजचा दिवस पण युटिलाइज केला, नाहीतर 2 दिवस आज राहून काय केलं असतं, बरोबर. आमची रिझर्वेशन गाडी झालेली आहे आणि आमची रिझर्वेशन परवाची आहे.
बरोबर. परवाची दुपारची ट्रेन आहे, टायमिंग आता लक्षात नाही, पण ती रात्री पोचते आपली. तर आम्हाला परत कॅबिन आम्ही बुक केलेले, कारण दिल्लीला न्यायचं म्हणजे आपल्याला फर्स्ट क्लासची कॅबिनच पाहिजे, बरोबर. आमची सर्वांची तिकीट बुक झाले, एक कॅबिन आपण बुक केलेली आहे, त्यांनी जाणार आणि रत्नागिरी पोचल्यावरती तुमच्याशी बोलणार. आता आज पण अजून पण आमच्याकडे 2 दिवस मुंबईमध्ये आहेत, काय ना काय करून इकडे तिकडचं बघून आम्हाला काहीतरी डे स्पेंड करायला पाहिजे, बरोबर.
बरोबर.
डे स्पेंड करू आणि तुमच्यासोबत पण आम्ही शेअर करू.
आज आम्ही टिटवाळ्याला गेलो, पण पहिल्या पण लहानपणी पप्पूला ताईला आम्ही टिटवाळ्याला घेतलेला. आम्ही स्वतः रूम घेतला होता तिथे गायत्री धाममध्ये.
स्वतःचा फ्लॅट होता, तो विकला पण.
फ्लॅट होता स्वतःचा. तो विकला, आता नाही आहे. पण तेव्हा लहानपणी म्हणजे गेलेले तेव्हा शाळेत पण जात नाही होते, तेव्हा आम्ही तिकडे गेलेलो होतो.
तेव्हा एवढं बरोबर आहे.
हा, तेव्हा मंदिरात जाऊन आलेलो, पण त्यापासून खूप वर्ष झाली ना आता. आता इथे जवळ आलोय तर म्हटलं जाऊया आपण सगळे, पूजा, काजल, आई, भाई, आपले भाई.
सर्वांना त्यांना पण बोलवलं तिकडे. हां, त्यांना पण तिकडे बोलवलं की तुम्ही पण या.
हा, त्यांना पण तिकडे बोलवला, म्हटलं तुम्ही पण या तिकडे, एकदम आपण मंदिरात जाऊया.
आणि कोण सबस्क्रायबर भेटले का तुला तिकडे?
हा, सबस्क्रायबर भेटले ना.
कोण? एक जण.
हा, एक जण लेडीज, हा एक जण लेडीज होतं.
त्यांना व्हिडिओमध्ये यायचं नव्हतं, पण ते फोटो सेल्फी विल्फी काढली त्यांनी.
हा, त्या भेटल्या. सेल्फी त्यांनी फोटो काढला, पण आम्हाला व्हिडिओ करायला नाही दिला.
हां, ह्यांना कॅबमध्ये पाठवलं. हां, ह्यांना कॅबमध्ये पाठवलं आणि आमची कॅब का बुक नाही झाली, रिक्षा पण बुक नाही झाली. रिक्षावाले हजार हजार रुपये म्हणत होते तिकडे, म्हणून आम्ही ट्रेनने आलो.
होय.
आम्ही आलो, एकदम व्यवस्थित प्रवास झाला.
हां.
आता तो जेवतो, आराम करतो आणि तुमच्याशी आम्ही उद्या बोलूया. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye.